ते का?
ज्यावेळेस जायचो त्यांच्या घरी, नंतर नंतर तर मी बंदच करून टाकलं. का ज्यावेळेस ते समजायला लागलं की हे कॅरेक्टर कसं आहे, ते म्हणतात ना, तू येतच नाही आपलं. पहिले मी आलो यवतमाळला की त्यांना भेटल्याशिवाय जायचंच नाही ना.
झोप इथं. मी येतो दादू झोपून.
ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा.
ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा. आहे. सोनालीच्या घरी आहे ना. तिथे आहे का त्या कुत्र्याच्या खाली वगैरे बघ. राहू दे. हॅलो. तर आपला आजचा विषय आहे की कोणत्या कार्यक्रमामध्ये कोणती साडी निवडावी आणि त्याच्यावर ज्वेलरी कशी असायला हवी. माझा आवाज येत आहे सर्वांना? ओके. तर हा, तर आपला आजचा विषय आहे की साडी कशी निवडायची. साडी निवडताना आहे ना, मी तुम्हाला 2 ते 3 टिप्स देते. ठीक आहे. साडी निवडण्याची सर्वात पहिली टिप्स ही नेहमी लक्षात ठेवा. Thank you so much Arya ma'am. Sari निवडतानाची सर्वात पहिली टिप्स एक म्हणजे की आपल्या साडीला नेहमी लेस असायला हवी. ठीक आहे. जशी माझ्या साडीला तुम्ही लेस बघताय, पण आपल्या साडीची लेस ही आपल्या ह्या 4 बोटांपेक्षा जास्त नको. जर तुम्हाला स्लिम दिसायचं असेल, म्हणजे तुम्हाला बारीक दिसायचं असेल, तर तुम्हाला ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की तुमच्या साडीची लेस ही एवढीच असायला हवी. म्हणजे तुमचे हे 4 बोट्स येणार एवढीच. दुसरी गोष्ट, साडीची लेस ही कधीच साडीच्या रंगाची नको. म्हणजे ज्या रंगाची तुमची साडी ना त्या रंगाची लेस नाही घ्यायची, त्याच्यापेक्षा नेहमी कॉन्ट्रास्ट मधली जी आहे तर ती आपल्याला लेस निवडायची आहे. साडीचा कपडा कसा असायला हवा डिपेंड करतंय की तुम्ही जात कुठे आहात. म्हणजे मी आज एका ट्रॅडिशनल फंक्शनला जाते म्हणून मी आज ही साडी निवडली आहे का, कारण की ही सिल्कची साडी आहे. ठीक आहे. दुसरी गोष्ट, माझ्या घरचा कार्यक्रम नाहीये म्हणून मी काठापदराची साडी न घालता लेसची साडी निवडली आहे. ठीक आहे. जर हा कार्यक्रम माझ्या घरचा असता तर मी काठापदराची किंवा पैठणी साडी असती तर ती निवडली असती. आणि तिसरी सर्वात महत्वाची गोष्ट, जॉर्जेटच्या साड्या या फक्त प्रोफेशनल ठिकाणी घातल्या जातात किंवा घरातच घातल्या जातात. पूजेला जॉर्जेटच्या साड्या घालत नाही. पूजेला कोणत्या कोणत्या साड्या घातल्या जाणार?
काठापदराची साडी, जरी काठीची साडी, वर्कची साडी सुद्धा चालणार आहे किंवा लेसची साडी. ठीक आहे. आजकाल अशा काही साड्या आलेल्या आहेत की ज्याला आहे ना लेस आहे, ओके, पण त्याचा लुक काठपदरासारखा दिसतो. जशी मी आज घातलेली आहे तर माझी साडी असं वाटते की अरे हा, ही काठपदराची साडी आहे, पण ही साडी कशाची आहे नेमकी? लेसची. आता इमॅजिन करा, जर का माझ्या ह्या साडीला गोल्डन कलरचे काठ असते तर ही साडी छान दिसली असती का? नाही. नेहमी लक्षात घ्या, याला कॉन्ट्रास्टच छान दिसतात. नेहमी साडीच्या विरुद्ध रंग निवडायचा. ग्रीनच्या विरुद्ध रंग कोणता येतो? रेड. ओके. तसंच मी आज पॅरेट कलर घातलेला आहे, ज्याचा अपोजिट कलर कुठला आहे? पिंक. ओके. तर ह्या गोष्टी तुम्हाला नेहमी लक्षात घ्यायच्या आहे की तुमच्या साडीचा रंग निवडताना तुम्हाला तुमची जी साडी आहे त्या साडीच्या चुकीचा नंबर, म्हणजे चुकीचा म्हणजे अपोजिट कलर जो आहे तो निवडला तर तुमची साडी जास्त छान दिसते. ज्वेलरी कशी निवडायची? ज्वेलरी पण डिपेंड करते की तुमचा कार्यक्रम कसा आहे. ठीक आहे. आपण पूजेला जाताना अगदी साधं मंगळसूत्र घालायचंय. मंगळसूत्र निवड करताना मंगळसूत्राची निवड चांगली करा. बऱ्याच महिला मंगळसूत्राची निवड करताना चुकतात. नेहमी लक्षात घ्यायचं, तुमच्या मंगळसूत्राचं पेंडंट हे असं पाहिजे की त्या पेंडंटला खालून ना मोत्यांचे लटकणं पाहिजे. हे लटकणं दिसतायत सगळ्यांना, कॅमेरावर दिसतायत लटकणं, आणि हे हलतायत बघा. तर हे मोत्याच्या लटकनांनी काय होते की तुमचा जो चेहऱ्याचा लुक आहे ना तो पण चेंज होतो. आपल्या चेहऱ्याचा आकार जो आहे तो आकार पण चेंज होतो. आणि ह्या लटकनांमुळे तुमची ज्वेलरी जास्त अट्रॅक्टिव्ह दिसते. आणि हे मंगळसूत्र बिलकुल महागडे येत नाही, तुम्हाला खूप अफोर्डेबल प्राइस मध्ये सुद्धा हे मंगळसूत्र मिळतात. सोना किंवा इमिटेशन ज्वेलरी दोघं याच्यामध्ये तुम्ही हे निवडू शकता. ज्वेलरी निवडताना एक गोष्ट नेहमी, एक मिनिट, ज्वेलरी निवडताना एक गोष्ट नेहमी लक्षात घ्यायची तुम्हाला की तुमचे कानातले जे तुम्ही घालतायत ते तुम्ही कसे निवडताय. ठीक आहे. जर तुमचा चेहरा गोलाकार असेल तर तुमचे कानातले गोल नका निवडू, त्यांनी तुमचा चेहरा आणखीन मोठा दिसणार आहे. ओके. जर तुमचा चेहरा अगदी गोलाकार असेल तर तुमचे कानातले हे थोडेसे लांबुळते पाहिजे, जेणेकरून तुमचा चेहरा बारीक दिसेल. आणि जर तुमचा चेहरा लांबुळता असेल, आयताकृती असेल, अंडाकृती असेल तुमचा चेहरा, तर अंडाकृती चेहऱ्याला तुम्ही गोल कानातले घालू शकताय. खूप महिलांना मी बघते की खूप महिलांचा जो चेहरा आहे ना तर तो चेहरा गोल असतो आणि त्या कानातले पण गोल घालतात, त्याच्यामुळे त्यांचा चेहरा आणखीन जास्त गोल दिसतो.
ओके, म्हणून नेहमी ह्या गोष्टी लक्षात घ्या की तुमच्या चेहऱ्याचा शेप बघा आणि त्यानुसार तुम्ही कानातले निवड करा. बऱ्याच जणी चौकोनी कानातले निवडतात. मी खूप महिलांना बघितलेलं आहे चौकोनी कानातले निवडताना. चौकोनी कानातले नका निवडत चलू. चौकोनी कानातले निवडल्यामुळे तुमचा जो चेहरा आहे ना, तर तो असा लांब पसरलेला दिसणार आहे. म्हणून नेहमी लक्षात घ्यायचं, अगदी छोटासा गोल निवडायचा, एकदम छोटासा, एवढूसा गोल पाहिजे जेवढा तुमच्या, एकदम सिंपल उदाहरण देऊ, तुमच्या डोळ्यामधलं जे काळं बुबुळ आहे ना, तेवढा गोल तुमच्या चेहऱ्याच्या मापाचा गोल आहे, हे सगळ्यांनी लक्षात घ्या. ओके, तेवढाच गोल कानातल्याचा पाहिजे आणि त्याला खालून झुमका असलेला छान दिसेल. पण त्याला झुमका असा खूप मोठा गोल नका घेऊ, तुमचा चेहरा आणखीन मोठा दिसेल. जेवढे तुम्ही लांब कानातले घालाल, पण खूप मोठे पण लांब नका घालू. कानातल्याची उंची ही एवढी बरोबर असते. तुमच्या हाताचे हे दोन एवढे आपण जर असे पार्ट घेतले तर ही एवढी तुमच्या कानातल्यांची उंची ही परफेक्ट असते. कानातले निवडताना गोल्डन आणि ऑक्सिडाइजची निवड चांगली करा. मी खूप महिलांना बघते की त्यांची साडी ऑक्सिडाइज असते, त्यांचे कानातले गोल्डन असतात. आणि काही महिलांनी ऑक्सिडाइजची ज्वेलरी घेऊन ठेवलेली आहे, म्हणून त्यांना बस ती यूज करायची, म्हणून ते कुठल्याही साडीवर करतायत. तसं नका करू. नेहमी रोज गोल्डच्या ज्वेलरी घेण्याचा ट्राय करा. रोज गोल्ड ही ज्वेलरी सगळ्या साड्यांवर किंवा सगळ्या प्रकारच्या ड्रेसेसवर पण सूट होते. मी जे हे मंगळसूत्र घातलेलं आहे हे रोज गोल्डचंच आहे. हे सगळ्या साड्यांवर सूट होईल. हे प्लेन साडीवर सूट होईल, काठापदरावर सूट होईल, वर्कवर सूट होईल, प्रोफेशनलवर पण सूट होईल. रोज गोल्ड ट्राय करा. कानातले पण जास्त करून घेताना रोज गोल्डचे घ्यायचे. बऱ्याच महिला एडीच्या मागे पळतात, राईट? एडी सगळ्यांना माहिती असेल, मी असे अपेक्षा करून चालते की एडीचे कानातले सगळ्यांना माहिती असतील. एडीचे कानातले हे फक्त आणि फक्त ड्रेसेसवर किंवा शाळेमध्ये आपण जेव्हा जातो तेव्हा शाळेमधल्या ज्या प्रोफेशनल साड्या असतात ना टीचर्सच्या, तशा साड्यांवर, युनिफॉर्मच्या साडीवर आणि जे आपले फॉर्मल पंजाबी ड्रेसेस असतात त्याच्यावरच एडीची ज्वेलरी छान दिसते. एडीची ज्वेलरी ही तुम्ही ट्रॅडिशनलवर घालू नका, ती सूट नाही होत. एडीची ज्वेलरी पार्टी वेअरला पण सूट होते. Of course eddy jewellery party वेअरसाठी म्हणजे ज्याला व्हाईट डायमंड्स असतात थोडेसे ग्रे शेडमध्ये, त्याला आपण एडीची ज्वेलरी म्हणतो. तर AD असं हे आहे त्याचा. तर AD American diamond हा त्याचा लॉंग फॉर्म आहे, फुल फॉर्म. अमेरिकन डायमंडची ज्वेलरी ही फक्त पार्टीवेअरसाठी ठेवा, ड्रेसेससाठी ठेवा आणि प्रोफेशनल साड्यांसाठी ठेवा. ती खूप जास्त याच्यासाठी नका ठेवू. तिसरी, साड्या निवडताना बऱ्याच महिला काठापदराची साडी निवडतात. मी माझ्या स्वतःच्या अनुभवावरून सांगते, काठापदराची साडी, सिल्कच्या साड्या अशा ठिकाणी घाला जिथे ना तुम्हाला फक्त चेअरवर बसून राहायचंय आणि टाळ्या वाजवायच्या.
आणि गंमत बघायची आहे. कारण ना तुम्ही बघा, सिल्कच्या काठापदराच्या साड्या घालून त्याच्यावर मांडी मारून बसा, तुमची साडी पूर्ण गोळा होऊन जाणार. जिथे तुम्ही मांडी मारतात ना पायाच्या इथे पूर्ण गोळा होते. म्हणून नेहमी ह्या गोष्टीची काळजी घेत चला की तुम्ही साडी नेमकी घालणार कुठे आहात. जर का तुम्ही तुमची जी साडी आहे तर ती काठपदराची साडी घातली आणि तुम्हाला खूप सारे काम असतील तर तुमच्या साडीची पूर्ण बँड वाजणार आहे, मग तो वेगळाच लुक होऊन जातो. मी काजळ कोणते वापरले आहे? कोणतं आहे तो?
Faces Canada.
Faces कॅनडाचं काजळ मी वापरलेला आहे. ओके. सिल्वर मंगळसूत्र कशावर घालावे? ज्या साडीची वर्क सिल्वर कलरची असेल, ठीक आहे, किंवा प्लेन साड्या असतील किंवा ऑक्सिडाइजच्या साड्यांवर सिल्वर कलरचं मंगळसूत्र जाते. बाकी जास्त करून मंगळसूत्र हे गोल्डनच छान दिसत असते. ओके. आणखीन मी साड्यांबद्दल जर तुम्हाला सांगायला गेली तर साड्यांबद्दल एक हे पण एक लॉजिक आहे की साड्या निवड करताना जास्त करून साड्या निवड करताना गौरी पूजेसाठी कसा लुक असायला हवा मी नक्की सांगते. साड्या निवड करताना ना एक गोष्ट मी इथे सगळ्यांना सांगेल, A to Z इथे जेवढ्या पण महिला असतील त्यांना सिम्पल लॉजिकवाली एक गोष्ट लक्षात घ्यायची. जर का तुमचे हात जाड असतील तर तुम्ही एवढ्या स्लीव्ज घाला, ठीक आहे. जर तुमचे हात खूप जास्त जाड असतील तर तुम्ही मोठ्या स्लीव्ज घाला. आणि दुसरी सर्वात महत्वाची गोष्ट की साडी जेव्हा आपण निवडतो तर तेव्हा त्याचे कलर बघा. ग्रे कलरची साडी, नेव्ही ब्ल्यू कलरची साडी उठून दिसत नाही. ह्या साड्यांपासून लांब राहा. ग्रे आणि नेव्ही ब्ल्यू. मी इथे तुम्हाला सगळ्यांना उदाहरण देते. हा एक तुम्ही MIDC मधल्या कंपन्या बघितलेल्या आहेत आणि तिथले वर्कर्स बघितलेले आहेत, ओके, त्यांचे युनिफॉर्म बघितलेले आहेत. कोणता कलर असतो? Grey and navy blue. स्कूलमधले uniform mostly कुठल्या कलरचे? Grey and navy blue. थोडक्यात तुम्हाला ही गोष्ट समजून घेणं खूप जास्त गरजेचं आहे की ग्रे अँड नेव्ही ब्ल्यू हा जो कलर आहे हा युनिफॉर्म कलर आहे. तुम्ही ग्रे नेव्ही ब्ल्यू साड्या किती पण सजवा, त्याच्यावर मेकअप उठून दिसत नाही आणि त्याच्यावर ज्वेलरी पण उठून दिसत नाही. म्हणून ग्रे आणि नेव्ही ब्ल्यू ह्या दोन कलर पासून नेहमी लांब पळायचं. साड्यांच्या बाबतीत सांगते मी, ओके. साड्यांच्या बाबतीत ह्यापासून अगदी लांब पळायचं. ओके. गौरी पूजेसाठी कसा लुक असायला हवा? मी उद्या एक सेशन घेते आणि त्या सेशनची फी फक्त 49 रुपये आहे, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला सेल्फ मेकअप कसा करायचा आहे ते शिकवणार आहे. ओके. 49 रुपयामध्ये मी तुम्हाला सेल्फ मेकअप शिकवणार आहे. कुठले प्रोडक्ट वापरून तुम्हाला कसा मेकअप करायचा आहे त्यावरचं उद्या सेशन आहे. प्रत्येक प्रोडक्ट नॉलेज तुम्हाला डिटेल सांगितलं जाणार आणि प्रत्येक प्रोडक्टची माहिती तुम्हाला दिली जाणार आणि ते कसं अप्लाय करायचे तेही सांगितलं जाणार. कमीत कमी प्रोडक्टमध्ये लवकरात लवकर मेकअप कसा करायचा आहे याचं उद्या सेशन आहे दुपारी 1:30 वाजता. फी फक्त 49 रुपये. ज्यांना पण ऍडमिशन घ्यायचंय ते नक्की घेऊ शकतात. गौरी गणपतीसाठी पूजन म्हणजे आपण जेव्हा पण तयार होतो तेव्हा मी फक्त 2 ते 3 टिप्स त्यांना खूप चांगल्या देईल आणि त्या टिप्समध्ये ही एक आहे की तुम्ही नऊवारी घालू शकताय, नऊवारी खूप जास्त छान दिसेल. आणि दुसरी सर्वात महत्वाची गोष्ट, तुमच्या घरातल्या गौऱ्यांना तुम्ही जो पण महालक्ष्म्यांना ज्या पण रंगाच्या साड्या घातलेल्या आहेत त्याच्या अपोजिट कलर तुम्ही निवडण्याचा प्रयत्न करा, तेव्हा तुमचा लुक जास्त उठून दिसतो. मी खूप घरांमध्ये बघते की महालक्ष्म्यांना साड्या घालतात, त्या 2 साड्यांमधलाच एक कलर परत त्या घरातली ती महिला घालते, त्याच्यामुळे काय होतंय पटकन उठून नाही दिसत आहे. तर तुम्हाला तो कलर एकदम वेगळा निवडायचा आहे. हाईट कमी असली तर नऊवारी छान दिसते का? ऑफकोर्स छान दिसते. असं काही नाहीये की हाईट कमी आहे तर नऊवारी छान नाही दिसत, फक्त डिपेंड करते की तुम्ही नऊवारी नेसतात कोणत्या पद्धतीची आहे. ओके, तर तुम्ही नऊवारीची नेसण्याची पद्धत जी आहे ती बघा. आणि दुसरी सर्वात महत्वाची गोष्ट, ज्यांची पण हाईट कमी असेल त्यांनी खूप मोठ्या काठांच्या साड्यांकडे पळू नका, त्याच्यात हाईट आणखीन जास्त दिसते. ज्यांची पण हाईट कमी आहे त्यांनी एवढ्या लेस निवडायच्या आहेत, फक्त आपल्या 4 बोटांच्या हाईट एवढ्याच लेस निवडायच्या आहेत. त्याच्यापेक्षा जास्त लेसची साडी किंवा काठांची साडी नाही वापरायची, त्याने तुमची हाईट जी आहे ती हाईट अगदी बरोबर दिसेल. साडीमध्ये तुम्ही शेपवेअर घालायला विसरू नका. साडीतला परकर शेपवेअर पाहिजे, त्याच्यामुळे तुमची लोअर बॉडी अगदी छान आणि बारीक दिसत असते. हे सगळ्यांनी नेहमी लक्षात ठेवा. तुमच्या साडीची जी भरपूर जणी पेटीकोट घालतात तो कॉटनचा घालतात, जर का तुमची लोअर बॉडी खूप जास्त आहे आणि तुमची तब्येत जास्त असेल तर तुम्ही शेपवेअर वाला पेटीकोट वापरा, त्यामुळे तुमची तब्येत अगदी आणि अगदी कमी दिसेल. कलरमध्ये सुद्धा हाच एक लागू होतो. जर तुमची तब्येत खूप जास्त असेल, अति तुम्ही फॅट असाल तर तुम्हाला ऑरेंज कलर नाही सूट होणार, त्यामध्ये तुमची तब्येत आणखीन जास्त हेवी दिसणार आहे. लाईट बेबी पिंक कलर जो मी घातलेला आहे हा फ्लोरोसंट कलर, पर्पल कलर, हे कलर, लाईट लेव्हेंडर कलर, हे कलर ज्यांची पण तब्येत जास्त असेल त्यांना जास्त उठून दिसतात आणि त्यांना त्यांच्यामध्ये त्यांचा जो बॉडी स्ट्रक्चर आहे तो पण बारीक दिसतो. हे तर मॅम मांडी घालून बसण्यासाठी पण एक वेगळा आलेला आहे आता, ज्याला कट असतो आणि त्याच्यामध्ये तुम्ही मांडी घालून बसू शकता. ओके, दुसरी गोष्ट, ज्यांची तब्येत खूप जास्त आहे त्यांनी पेंट कलर घाला आणि ज्यांची तब्येत जास्त आहे त्यांनी डार्क कलर पासून दूर राहा. ओके, खूप वेळेस डार्क कलर घातल्यामुळे पण तुमची तब्येत जी आहे तर ती जास्त दिसते. आणि विदाऊट लेस घालण्याचा प्लीज प्रयत्न करू नका. साडी विदाऊट लेस असली तर 100% तुमची तब्येत त्यात जास्त दिसणार आहे. माझ्यासारखी बारीक जरी असली तरी विदाऊट लेसच्या साडीमध्ये आपण जास्त फॅट दिसतो. आणि एव्हरग्रीन साडी सांगू तुम्हाला, सगळ्या कार्यक्रमांना चालणारी साडी, सगळ्या पूजांना आणि सगळ्या तब्येतींना उठून दिसणारी साडी बांधणीची आहे.
अतिशय सुंदर अप्रतिम साडी आहे, परंतु पण पण बांधणीच्या साड्या लेसवाल्या निवडू नका. प्युअर जॉर्जेट किंवा प्युअर रोल प्रेस वाला कपडा पाहिजे. ओके, बांधणीमध्ये रोल प्रेस अजून पण खूप जास्त चालते. ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट, त्याला काठ पाहिजे. आपल्या काठापदराच्या साड्या असतात ना तशा. मी रिसेंटली एक बांधणीची साडी घेतलेली आहे. ज्यांना पण डेमोसाठी साडी बघायची असेल त्यांनी मला 7755925370 नंबरवर मेसेज करा. मी त्यांना नक्की माझ्या साडीचा जो फोटो आहे तो फोटो सेंड करेल. तर बांधणीच्या साड्या ह्या काठावाल्या पाहिजे आणि त्याला लेस नको. त्याचं कारण काय सांगते, बांधणीचा कपडा आहे ना हा खूप हलका असतो, वजनाला अगदी हलका असतो, खूप छान लाईटवेट असते ही साडी. आणि त्याला जर लेस लावली तर ती लेस इतकी गळून पडते ना, खूप जास्त गळून पडते. बांधणीच्या साड्यांवर वर्क पण जास्त निवडू नका. ओके, सो बांधणीची साडी सगळ्या कार्यक्रमांना खूप सुंदर दिसते. तुम्ही कुठल्याही कार्यक्रमांना वापरू शकाल अशी साडी जर कुठली असेल तर ती बांधणीची साडी. ओके, तुम्हाला आजचं सेशन कसं वाटलंय मला नक्की सांगा. आणि उद्या दुपारी 1:30 ते 3:30 मेकअप सेशन आहे, त्यामुळे उद्या दुपारी 3 वाजेचं सेशन होणार नाही आहे. तरी मी ग्रुपवर तुमच्यासाठी रेकॉर्ड केलेल्या लेक्चरची लिंक देऊन देणार. आणि उद्यासाठी ज्यांनाही ऍडमिशन घ्यायचं असेल त्यांनी मला नक्की कॉल किंवा